Beed citizen live. Beed जिल्ह्यासाठी अजितदादा पवार हे केवळ पदावरचे नेते नव्हते, तर चालतं बोलतं प्रशासन होते. दादा बीडमध्ये येणार म्हटल्यावर संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला दरदरून घाम फुटायचा. दादा काय पाहतील, काय विचारतील, कोणती चूक काढतील या भीतीनं रस्ते चकाचक व्हायचे, नाल्या साफ व्हायच्या, कार्यालय झळाळून निघायची. दादा येणार म्हणजे जिल्हा सज्ज व्हायचा. आज मात्र दृश्य वेगळंच होतं. आज दादा स्वतः आले नाही, तर त्यांच्या अस्थी बीडमध्ये आल्या. ना कसलं कॅनवॉय, ना सायरनचा आवाज, ना धावपळ, ना आदेश. होती फक्त ती निशब्दता. अजितदादांच्या अस्थिकलशासमोर उभा असलेला बीड आज मान खाली घालून उभा होता. ज्यांच्या एका नजरेनं प्रशासन हलायचं, त्या दादांसमोर आज सर्वजण हात जोडून उभे होते. डोळ्यात अश्रू होते, पण शब्द नव्हते. दादांचा तो करारी आवाज आज ऐकू येणार नाही ही जाणीव प्रत्येकाच्या काळजात बोचत होती. दादा जिवंत असताना त्यांच्या आगमनानं बीड जागा व्हायचा. आज त्यांच्या अस्थींच्या आगमनानं बीड स्तब्ध झाला. आज कुणालाच भीती नव्हती, पण सगळ्यांनाच पोकळी जाणवत होती ती दादांची. अजितदादांच्या अस्थिकलशासमोर नतमस्तक झालेला हा बीड आज एकच भावना व्यक्त करत होता, ती म्हणजे ऐसे दादा पुन्हा होणे नाही. बीड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यालयात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचे अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी पक्षाचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार अमरसिंह पंडित, आमदार विजयसिंह पंडित, आमदार धनंजय मुंडे, आमदार प्रकाशदादा सोळंके, माजी आमदार बाळासाहेब अजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार संजय दौंड, नगराध्यक्षा प्रेमलताताई पारवे, कल्याण आखाडे जिल्हाध्यक्ष राजेश्वर अबा चव्हाण, नगराध्यक्ष प्रतिनिधी शेख मुजीब भाई, उपनगराध्यक्ष विनोद मुळूक, सभापती शेख निजाम, दिलीप गोरे, अमर नाईकवाडे, संपादक शेख तय्यब, बळीराम गवते, जैतुल्ला खान, जकी सौदागर, बाळासाहेब गुंजाळ, संजय उडान, अशफाक इनामदार, रणजित बनसोडे पडुळे, रामहरी मेटे, महादेव धांडे, सयाजी शिंदे, आनंद जाधव, प्रज्ञाताई खोसरे, अशोक हिंगे, CA BB Jadhav, Avinash Naikwade, Baliram Gavate, Barkat Pathan, Gangadhar Kalkute, Priya Doiphode, Harun Inamdar, Gotyaveer, Sandeep Admane यांच्यासह सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज सकाळी 10 वाजता दादांचा अस्थिकलश बीडमध्ये दाखल झाला होता. फुलांनी सजवलेल्या वाहनातून आलेले दादांचे अस्थिकलश पाहून सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत अस्थिकलश पक्ष कार्यालयात दर्शनासाठी ठेवण्यात आला होता.
जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर येईल असा कुणीही विचार केला नव्हता. अवघ्या काही दिवसापूर्वी ज्या पक्ष कार्यालयात येऊन दादांनी इथं बीडमधील जे काही केडर आहे, जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्त्यांना इथं उभा राहून मार्गदर्शन केलं, त्याच ठिकाणी आज दादांच्या अस्थींचं दर्शन इथं करावं लागतंय. ही अतिशय दुःखद अशी प्रसंगातून आम्ही सगळेजण यातून जातोय. आज इथं 10 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत संपूर्ण बीड जिल्ह्यातील आणि शहरातील जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील नागरिक यांना अस्थि दर्शनासाठी या ठिकाणी ठेवलेलं आहे. 2च्या नंतर जे आहे या अस्थि विसर्जनाचा जो काही विधी आहे तो श्री क्षेत्र राक्षस भवन येथे आम्ही सगळेजण जाऊन त्या ठिकाणी विधिवत अस्थि विसर्जन करणार आहोत.
बीडची
कालच आता बीडची जबाबदारी ही सुनेत्रा वहिनींनी घेतलेली आहे. पालकमंत्री म्हणून पालकत्व त्यांनी बीड जिल्ह्याचं दादांच्या नंतर त्या ठिकाणी स्वीकारलं. तर खऱ्या अर्थानं कुठंतरी दादांचं नाव त्यांच्याबरोबर राहणार या ठिकाणी आहे. कुठंतरी जे दादांचं स्वप्न होतं, दादांनी जे आश्वस्त केलं बीड जिल्ह्याला, बीडकरांना की बीडची बारामती जर करायचं म्हणलं तर ती इच्छाशक्ती पाहिजे आणि ती इच्छाशक्ती माझ्यामध्ये आहे आणि ते मी करणार. ते जे स्वप्न होतं ते नक्कीच वहिनी साहेबांच्या माध्यमातून ते पूर्णत्वाकडं जाईल. आम्ही सगळेजण त्या पद्धतीनं प्रयत्न करूत. आणि बीड शहरामध्ये दादांनी एकच वर्ष झाले दादा पालकमंत्री म्हणून जबाबदारी दादांवर आल्यानंतर, त्यांनी जबाबदारी घेतल्यानंतर बीड शहरामध्ये अनेक योजना, बीड जिल्ह्यामध्ये अनेक योजनांच्या माध्यमातून निधी, प्रकल्प हे दादांनी सुरुवात त्याची केलेली आहे. ते पूर्णत्वाकडं तर जाणार आहेत, आम्ही ते नेणार आहोत. परंतु दादांची आठवण ह्या बीडकरांच्या स्मरणात कायम राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून बीड नगर परिषदेच्या माध्यमातून नगरपालिकेच्या हद्दीमध्ये एक चांगला पूर्णाकृती दादांचा पुतळा आम्ही उभा करण्याचं निश्चित केलेलं आहे. त्याची जागा आम्ही सगळेजण जे काय आहे थोडंसं चर्चा करून जिल्हाध्यक्ष असतील किंवा नगर परिषदेमधले आमचे सर्व पदाधिकारी असतील, सगळे मिळून ती जागा निश्चित करून अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीचं स्मारक दादांचं पूर्णाकृती पुतळा आम्ही उभा करण्याचं निश्चित केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.